पोरं खाली इथं वर मग आपल्याला धराय करायला जोडी राहते.
कुठली भाऊ गाडी?
गाडी परमुरी,
परमुरी. तालुका?
तालुका दिंडोरी.
कोण लागलं जोड आता?
रोड लागली मोडी.
मोडी जोड लाग. ठीक आहे ठीक. कुठला आहे घोडा?
अंबानेर.
हां, अंबानेर.
अंबानेर.
तालुका?
दिंडोरी.
दिंडोरी तालुका. झाला का नाही जोडबेड?
जोड लागलं ना.
कोण लागेल?
काय चिंचखेड असं.
चिंचखेड लागेल. कुठले भाऊ शिंगरू? ओझर. झाला जोड?
नाही.
नाही, चक्कर फक्त.
चक्कर.
ठीक आहे ठीक.
सुलतान नाव आहे.
हा का?
इकडून हरण्या, तिकडून सोरण्या.
चालेल चालेल. कुठला आहे घोडा?
घोडा गायचीवाडी.
हां, गायची वाडी.
गायचीवाडी.
तालुका?
तालुका दिंडोरी.
दिंडोरी तालुका. कोण झालं जोड आता?
लोखंडेवाडी.
लोखंडेवाडी जोड जोड होईल. आता आतून चालले का बाहेरून?
बाहेरून बाहेरून.
बाहेरून चालले का? ठीक. एक गाडी झाली का?
नाही, पहिलीच गाडी.
पहिलीच गाडी आहे का? ठीक आहे. बैलाचं काय नाव?
मल्हार.
मल्हार. ओके.
गायची वाडी.
हां हां. कुठला आहे घोडा?
घोडा सोनजांब.
सोनजांब. तालुका?
दिंडोरी.
दिंडोरी तालुका. कोण लागला आता?
आता आम्हाला ये भुत्यानाला.
भूताने जोड होईल. हे वासर आहे का?
हो.
ठीक आहे ठीक.
व्हिडिओ मला दिसत राहते.
कुठला आहे भाऊ घोडा? विंचूर गवळी. कोण झालं जोड आता? नाही लागला अजून? कुठली भाऊ गाडी? पारेगाव. चला चला.
कुठला बैल भाऊ? कोशिंबे. कुठला आहे घोडा? कोशिंबात ना. कोण झालं जोड? जोड कोण व्हायले? कुठले हो?
सय्यद पिंपरी.
सय्यद पिंपरी. कोण झालं जोड आता?
गोड बाईला बैलात मग मला वादे.
बैला बैलात का? हा बैल आहे का?
हा बैल आहे घरचा जोग आहे.
साकन कमी करू राहिले का?
हो, याची मुलाखत घ्या. हे सोमा जॉकी.
<laughs> नाव सांगा हो तुमचं.
त्याचं नाव सांगतो, गौरव चिमेशेठ पाटील.
तुम्ही सांगा ना.
आणि आमचे मोठे बंधू सोमनाथ कांगणे, वळे गोंदेगाव जॉकी.
यांचं? ड्रायव्हर आहे ना? कुठल्या कुठल्या गाड्या हाके ते?
ती गाव झालं, गिरणार झालं, सर्व टॉपच्या गाड्या हाकलतात.
हां, टॉपच्या गाड्या हाके ना.
हो,
ठीक आहे ठीक आहे. गाव कोणतं त्यांचं?
गोंदेगाव.
गोंदेगाव. ठीक आहे. कुठली रे भाऊ गाडी? ओ गाडी कुठली आहे?
अवनखेड.
अवनखेड. तालुका? कोण लागेल होतं जोड? चांदोरी का? झाली ना गाडी? आतून का बाहेरून? ठीक आहे. कुठला आहे हो बैल? पिंपळगाव. कोण लागेल जोड आता? कुठला आहे भाऊ घोडा? हां, इंदोरे. कोण लागला आता? जोड नाही झाला अजून? कुठली आहे भाऊ गाडी? मडक्याचा. झाली ना गाडी? झाली. कोण लागेल जोड? हो जरा जोड होता. आतून झाली बाहेरून झाली? दोन्ही गाड्या झाल्या का? एकच झाली का? ठीक. हा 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 हा. कुठला आहे घोडा? मखमलाबाद. तालुका नाशिक ना? कोण झालं जोड आता? हां, आडगाव जोड झालं का?
आडगाव आडगाव.
ठीक.
आहे का बैल? काय नाव बैलाचं? बटक का? आतून पळतो का बाहेरून?
आतून पण बाहेरून.
हां ना, चालेल. कुठला आहे पाहुणे घोडा?
खेरवाडी.
खेरवाडी. कोण लागलं जोड?
जोड नाही लागेल आज.
चक्कर
जोडच नाही लागेल आता, काय चेक करून काय
जोड नाही झाला ना, मग आता चक्कर देणार आहे ना. मग मला वाचचा ना बैल. काय नाव बैलाचं?
मान्या.
मान्या. कोण लागेल आता?
बायला बायला ते
बैला बैलात का? कोण लागलं जोड? लागेल नाही अजून असं?
गाडी जो जोड आहे का ती?
नारायण टेपी कोण होईल जोड आज? जोड नाही होईल का? हां.
दोन महिने बस झाला.
किती दिवसाच बांधेल होता हो? किती दिवसाच बांध? तीन महिन्यापासून बांधेल होता ना? आज पहिलेच कडे आहे ना? तीन महिन्यानंतर झाला गुलाला. काय नेमकी प्रॉब्लेम काय होता? तीन महिने बांधला होता.
पुरीच होत.
हा का? पायालाच लागेल होतं का? आता परत जखम झाली ना थोडी?
हा.
काही नाही, पण नॉर्मल आहे आता, होऊन जाईल.
त्याच्या पायातच प्रॉब्लेम.
कुठला आहे हो बैल? अवनखेड. झाली ना गाडी? कोण लागेल होतं? नांदोरी जोड होतं मित्रांनो, अवनखेडचा बैल आहे. जोड लागला का नाही? कोण लागेल? टाकळी, लासलगाव टाकळी. काय नाव बैलाचं? हरण्या. इंदोऱ्याचा ना? हा आहे काय इंदोऱ्याचा हरण्या. कुठला आहे भाऊ घोडा? तळेगाव वणी. झाली ना गाडी? कोण होतो जोड? जोड वखारी जोड होतो मित्रांनो. दोन्ही झाल्या का एक झाली? एक एक झाली ना. मारी तर काय वासरू?
ए व्हिडिओ शूटिंग घ्या काढ.
हा ये वासरू मारू राहिलं. काय नाव वासराचं?
सरजा.
आतून का बाहेरून?
आतून हाकला.
आतून का? ठीक आहे.
बावीस अकरा.